सगळं दाखव आता का तिला बोल म्हणजे कसं स्वतःहून जायचं. शी बाई काय यार, एक बळजबरी चाल तू लग्नाला, चाल तू लग्नाला, चाल तू लग्नाला असं करते. मैत्रिणीचा आत्ता कॉल आला आणि ती म्हणतीये की स्नेहा तू कधी येते? एक तुम्हाला दाखवते मी. आम्हीच पहिल्यांदा बनवतोय, आधी आमची चांगली बनवते, मग मी तुम्हाला सांगेल की कशी बनवली. नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही मम्मीसाठी एक सरप्राईज प्लॅन केला आहे. तर आत्ता काही दिवसांपूर्वी महिला दिवस झाला, त्या दिवशी आम्ही माझ्या फॅन्सच्या बड्डेला गेलो होतो, त्यामुळे तो काय आम्ही सेलिब्रेट केला नाही. आणि आत्ता माझ्या मम्मी पप्पांनी त्यांची ॲनिव्हर्सरी होती. तुम्ही माझी इंस्टाग्रामची तशी स्टोरी बघितलीच असेल. आणि पण तेव्हा नेमके दिदीची एक्झाम सुरू होती आणि आम्ही त्यांच्यासाठी काहीच स्पेशल करू शकलो नाही. त्यामुळे आज रविवार आहे आणि आज आम्ही मम्मी मम्मीसाठी खूप स्पेशल करतो. याच्या अगोदर पप्पांसाठी स्पेशल केलं होतं, तो व्लॉग तुम्ही नक्कीच बघितला असेल, कारण तो तुम्हाला खूप आवडला होता. तसंच आज मी मम्मी आम्ही मम्मीसाठी स्पेशल डिश बनवणार आहे, तिची फेवरेट डिश, जी की ती आत्ता का खूप दिवसांपासूनच म्हणते मला ही ती डिश खायची आहे. आणि त्या डिशचं नाव आहे vada rassa. हे मम्मी vada rassa मम्मीला खूप आवडतो आणि आम्ही दिवाळीला फिरायला गेलो तर तेव्हाच तिने खाल्ला. तिचं खूप असं मन होतं खायची आणि आता परत ती अशी काही दिवसापासूनच म्हणती मला vada rassa खायची खूप इच्छा होती असं वगैरे.
<laughs> इकडे ना, काय कारण आहे सांग ना शेवभाजी करायला.
पाहिली ना, दुसऱ्याला म्हणते जाऊन बोलते, स्वतः पाय घरातलं बोलता येणार.
मम्मी, मम्मी इकडे नो बेटा, <laughs> कॅमेरा चालू झाला.
ओ बेटा, बाई काय चावा बेटा.
<laughs>
आई काय झालं मम्मी?
मम्मी
तुला पप्पांसाठी स्पेशल आलू टिक्की करायची का? मग
मग अगं पण मला नाही येत बनवता, कसा करता तो?
हा तेच ते vada rassa.
तुला खायचा होता का? नव्हता खायचा? बरं जाऊ दे मग. पण तुला का बरं म्हणजे असं म्हणजे पहिले तुम्ही vada rassa खायचे का?
अगं अगं तर आज आम्ही पहिल्यांदाच बनवतोय. I don't know कसा होतो. तर आत्ता आपण बघू आपली तयारी कुठपर्यंत आली, कारण vada रस्साची खूप मोठी डिश नाही आहे, पण आम्ही पहिल्यांदाच ट्राय करतो. I hope की ती चांगली बनावी. तर इथे दीदीनी बटाटे सोलून ठेवले, आता ते मला कट करायचे. चलो पुढे टाकू
आणि इथं आम्ही कटसाठी कांदा भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलं आहे आणि काही खडे मसालेच, त्यांनी मस्त मस्त टेस्ट यावी त्याला I hope.
धने.
आणि मम्मीची वडा रस्साबद्दल तिला खूप जुनी आठवण आहे, ती तिची ताजी होऊन जावं अशी आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही असा आज वडा रस्साचा प्लॅनिंग केला आहे.
येस,
तर
तसे हे बटाटे मॅश केलेले पाहिजे, पण आम्ही थोडे कट करून घेतोय, नंतर त्या कढईत जाऊन मॅश करणार आहे, म्हणजे चमच्याने मॅश करणार कढईत जाऊन.
मम्मीला vada rassa का आवडतो हे आपण तिलाच विचारू, कारण मला पण नाही माहिती, कारण आम्ही लहान होतो. ए कुठे गेली? हो गो बाई, हो बाई, हा अभी कैसा गोरा गोरा आ रहा.
हां गोरा.
मम्मीला vada rassa का आवडतो हे मी मम्मीलाच विचारून तुम्हाला सांगेल की का आवडतो. म्हणजे काय पाच मिनिट पाच मिनिट त्या मजाक चालवलाय का इथं? काय म्हणतो ते मी आम्ही लहान होतो त्या वडापाव vada rassa खायला गेलो होतो. ते हॉटेल आता बंद झालं, त्या हॉटेलमध्ये गेलो होतो.
म्हणजे मम्मी आमच्याशी पहिले पण सिम्पलच आहे तिला, असं जास्त काही एक्सपेन्सिव्ह नाही.
आणि आम्ही खूप साऱ्या रेसिपीज या घरीच बनवलेल्या आहे. म्हणजे आता आम्ही
आणि या वेळेस नेमकं काय झालं तिला रागा भरला, कारण पण आम्ही दरवेळेस तिला पाहिजे असलं का एक दोन दिवसामध्येच बनवून तिला खाऊ घालतो. यावेळेस जवळजवळ
आणि यावेळेस ती खूप दिवसापासून म्हणते ना आम्ही बनवतच नव्हतो.
त्याच्यामध्ये चिडली पण होती.
हम्म, असं तिला असा संताप आला होता की का बरं बनवत नाही तू.
चिडायचा व्हिडिओ आमच्याकडे आहे तिचा आला.
हा आहे आहे,
आता मी बनवते कट आपल्यासाठी,
हे सगळं आपल्यासाठी चाललं आहे.
आपल्या मम्मीसाठी.
ते आपल्या आमच्या तिची मम्मी कुठे आहे, ही एवढे स्वयंपाक करताना हिची मम्मी कुठे आहे? तर माझी मम्मी जॉबला जाते. जे काही नवीन सबस्क्रायबर्स आपल्याला ॲड होत आहे त्यांना सांगते की माझी मम्मी जॉबला जाते, त्याच्यामुळे ती आत्ता घरी नाही. तिला येईपर्यंत हे सगळं रेडी राहणार आहे आणि ती ती विचारही करू शकत नाही की आज आम्ही असं घेऊ.
आणि तिची तिची एक्सप्रेशन, तिच्यावाले सगळं हे आपण घेऊ मस्त असं, आणि तिला आवडेल I think, तिला म्हणजे आवडणारच तिला.
येस येस, आवडणारच तिला, कंट्रोलच होणार नाही की आज संध्याकाळी vada rassa खायचा आहे, वा, ते तिच्या मन में लड्डू फुटावाली फिलिंग येत असं होईल तिला.
तिला आयत्या मायत्या गोष्टी खूप आवडते. <laughs>
आम्ही तिला मम्मी मम्मी म्हणतोय, तिला उचकी लागत असेल तिला. <laughs> एवढं मम्मी मम्मी केलंय आम्ही. हे किती टक्का आला
<laughs> No, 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 no.
पोळ्या करावं नाही लागणार, म्हणजे मला पीठही मळावं नाही लागणार. कितनी खुशी की बात है ये. ये बाप्पाने पीठ मळायचा आली कंटाळा यायला लागला. मी इतक्या दिवसापासून पीठ मळते की मला त्या जॉबपासून, हा दिवसांनी वर्षांपासून पीठ मळते की मला त्या जॉबपासून रिटायरमेंट हवी, पण मम्मी रिटायरमेंट द्यायला तयार नाही.
वर्ष वर्ष
आणि भांडे घासायची पण रिटायरमेंट पाहिजे मला. जस्टिस फॉर भांडे आणि कपडे आणि भांडे भांडे आणि कपडे आणि पीठ मळणे. कॅमेरा ठसका जायला वाचला जे पाहते त्यांच्यापर्यंत एवढा ठसका आला नाही.
कधी वडापाव खाल्लाय का नाही?
नाही ना, कसं राहतो वडापाव मला नाही माहित, आजच ऐकलंय वडापाव शब्द.
जरा बारीक बारीक काप,
हे काय मग बारीक नाही मग काय ऐकलं ना, बारीक बारीक काप म्हणजे मोठे मोठे काप.
म्हणजे मोठं मोठं काप, बारीक बारीक नाही म्हणजे
का भांग पिऊन आली काय?
अगं म्हणजे मी भांगचे नशे नाही करेल.
केला असेल रंगपंचमीच्या दिवशी.
रंगपंचमीला मी नव्हते. हा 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 हा.
इथं तर होती ना, इथं इथं घरी एकटी होती ना, पेपर देत होती पेपर. आम्ही एन्जॉय करत होतो आणि ही पेपर देत होती बरं का.
पुन्हा लक तरी किती खराब आहे. मी र- जेव्हा मला एन्जॉय करायला येतं तेव्हाच मी पेपर.
माझे होळीच्या दुसऱ्या दिवशी पेपर सुरू झाले आणि रंगपंचमीच्या आदल्या दिवशी संपले होते. किती छान लक होता माझा, एकदम टाइम असं झाले टाइम म्हणजे मला होळी बी एन्जॉय करता आली. होळी म्हणजे काय, होळी तर काय थोड्या वेळच राहतं. रंगपंचमीचा म्हणजे कसं आहे, आम्ही किती मज्जा केली त्या यात्रेत, काय काय खाल्लं ते सगळं तू मिस केलं. आणि दरवर्षी तिचा रंगपंचमीच्या दिवशी पेपर राहतो. ते माझ्यासोबत ते दिदी दादा ते होते ना, ते सुद्धा याला म्हणायला लागले आता तुझं कायमचंच झालंय पेपर.
इतना भी मत उछाल मेरी इज्जत को भरे बाजार में.
हा खरंच आहे, खरंच आहे, खोटं नाही बोलत आहे. आता ते जर माझा व्हिडिओ बघत असेल तर काय या पोरीचं काय सांगू शकतो का आपण.
एक मिनिट, एक मिनिट, मला यावं वाटलं नसेल का?
हा तुला वाटलं ना, पण तुमचे कॉलेज, तुझं नशीब काय का तुमचं कॉलेज.
आता मी जर सांगितली रियालिटी, मी गेले होते पेपरला पण झालाच नाही तर मी तरी काय करू?
हा नाही झाला तो पेपर,
काहीच नाही झालं त्या दिवशी.
ऐकलं?
सर चालूच पेपर घ्या.
हा म्हणजे याच्या अगोदर बी जर दीदी तू तो व्हिडिओ बघती, हा व्हिडिओ बघती दीदी, तर पाहून घे, ही त्या पेपरला गेली तो पेपर झाला नाही. आणि लास्ट इयर बी हेच झालं होतं, हिचं प्रॅक्टिकल होतं त्या दिवशी आणि ते प्रॅक्टिकलच झालं नाही.
माझ्याच झालं, मी असं कुठे जपून ठेवू असं.
हम्म, काय फायदा नाही लपून. गाईस ही सारखी इकडे जाते इकडे जाते, म्हणजे फ्रीजमध्ये मसाले घेते आणि भाजी टाकते, म्हणजे इकडे भाजी होते. हं.
मला कॅमेरा देण्याची हौस आहे असं वाटतं कोणी ना, म्हणजे मुद्दामून जाते पोरगी, मुद्दामून इकडे इकडे जाते.
हा ती ती सारखी मसाले वाहती, इकडे एक घेते तिकडे टाकते, तिकडे घेते इकडे टाकते, ठेवायला जाते. तर ती तिकडे भाजी करते. भाजी झाली की तुम्हाला दाखवते मी. आम्हीच पहिल्यांदा बनवतोय, आधी आमची चांगली बनवून द्या, मग मी तुम्हाला सांगेल की कशी बनवली. ओके,
ओके,
आता आम्ही आता आम्ही वडे करणार होतो, त्यासाठी त्याचा मसाला पण तयार केला वड्यामध्ये टाकायचा, पण आम्ही अजून बेसन पीठच नाही भिजवायला ठेवलं.
कसले वडे तळणार तू?
कुठला फायदा आहे का
सोच सकते हो आप लोग.
सोच की हम कितना दिमाग.
One minute later.
इथं आमचा मम्मीला सरप्राईज द्यायचा प्लॅनिंग सुरू आहे आणि हिच्या मैत्रिणीचा आत्ता कॉल आला आणि ती म्हणतीये की स्नेहा तू कधी येते,
काय विचारते ते म्हणजे
कारण हिच्या फ्रेंड्स आहे लग्न मंगळवारी.
हे असं नाही, नीट सांग, हे असं कसं विचार भाषा
अरे मी असंच बोलते. तर हिच्या फ्रेंडचं मंगळवारी लग्न आहे, म्हणजे आज त्यांची मेहंदी आहे, उद्या हळद आहे, परवा लग्न आहे. तर ते फार म्हणजे असं इ- आमच्या घरापासून खूप दूर आहे. तर मग हिला जायचं आहे. तिची फ्रेंड म्हणते तू थोड्या पुढे ये, मग मी तुला गाडीवर घ्यायला येते, मग जाऊ. आणि त्या मला म्हटलंच नाही तू ये, आणि ही मला म्हणते तू चाल. असं कसं कोणी नाही बोलवलं, फुकट तोंड घेऊन जायचं, कसं वाटतं ते?
कसं वाटतं ते, कसं वाटतं मला तरी सांग.
आता डायरेक्ट जिचं लग्न आहे ना, जी ब्राईड आहे ना, तिचाच कॉल आला होता हिला की हॅलो स्नेहा तू कधी येते.
असा त्यांचा आवाज नाही बरं का. आणि ही मला तिला त्या दिदीच्या लग्नाला घेऊन जाणार आहे.
शकत
तिने बोलवलं नाही आणि ही चाल मला बळजबरी, चाल तू लग्नाला, चाल तू लग्नाला, चाल तू लग्नाला असं करते. एक मिनटं तुम्हीच सांगा आता, जर आपल्याला कुठं जी बोलवायचं इन्व्हिटेशन नाही आलं, आपण फुकट तोंड घेऊन गेलो, ते कसं वाटतं?
पण बहिणी बरोबर झालं काही हरकत नाही. बहिणी बरोबर फ्री गिफ्ट असते ते.
तिचं कामासाठी मला घेऊन जाते बरं का. म्हणजे हिला ही एकटी ना, मग इथून मला जोडी जोडीसाठी घेऊन जाते.
माझं काय काम आहे?
सब समजती हुए. बाय the way आता तुम्हाला कळलंच आहे. तर आता आम्ही ही लग्नाला मला घेऊन जाणार ही मला कळाय माहीतच आहे का ती एवढी तोडीत घेऊनच जाणार आहे मला लग्नाला, तरी हळदीला नाही माहीत. आता आता त्यांनी मला बोला आणि ही म्हणते चाल. छी बाई, मेरा इज्जत का फालुदा कर दिया तूने.
आता नको येऊ.
आता नको येऊ,
आता नाही बोलवलं मी तुला, आज नाही बोलवलं.
पण आता मला यायची इच्छा आहे. सगळं काय केलं मी?
काय केलं काय केलं मी?
शी बाई, माझी इज्जत काय आहे का? इज्जत तर सर्व पाण्यात घेतली माझी.
गप, काय इज्जत नाही राहत.
शी, आता आला आदल्या आधी जेवढं वाईट वाटत होतं त्याच्यापेक्षा अजून पटीने वाईट वाटून राहिलं.
काय वाईट वाटल्यासारखं झालं सांग ना एवढं.
तिच्यामध्ये जे आता हिने ना जिच्या या दुसऱ्या जिचं लग्न नाही ना तिचा दुसऱ्या मैत्रिणीचा फोन आला होता की तू ये मी येते असं. आणि ही ही म्हणती की माझी बहीण खूप एक्साइट, म्हणजे मी खूप एक्सायटेड यायला, पण मला तर दिसू दे इकडे काय दाखवते मा काय म्हणत होते मी, हा माझी बहीण खूप एक्सायटेड आहे पण तिचं लग्न आहे, तिने मला बोलवलंच नाही. आती म्हणते थांब मी तिला जिचं लग्न आहे तिला, म्हणजे जी ब्राईड आहे तिला फोन करून सांगते का तिला बोल, म्हणजे कसं स्वतःहून जायचं. शी बाई काय यार.
एक मिनिट, डीजे ऐकून कोणाच्या अंगात आलं होतं?
अरे हा आलो होतं पण आपण
तिथे गुलाबी साडी डान्स कोण करणार आहे?
हा ते मी करणार आहे. शी बाई,
अगं मोठी दिदी त्यांचं तुला एवढं काय एवढं मागवून नसतं.
मला त्यांचं काय नाही, त्यांच्याशी ते साईडच्या भागमध्ये जेवढ्या मुली होत्या त्या सगळ्या हिच्याच फ्रेंड होत्या, माझी एक बी फ्रेंड होती त्याच्यात. त्यांच्याशी माझी वाईट मॅच होती, पण ते कसं वाटतंय शिबाई मला बोलवलं मी जायचं तोंड घेऊन फुकट.
कसंच नाही वाटत आहे ते, कसंच नाही वाटत आहे.
असं झालं बिनबुलाय मेहमान.
स्पेशल गेस्ट आहे तू, रील स्टार. आपली इथं चटणी तयार आहे, vada rassa तयार. आता वडे तळायचे, त्यासाठी बेसन पीठ मिक्स करून घेऊ.
सगळं दाखव आता. ए बाय कर बाय मला नको. इथे आमचा रस्सा तयार आहे आणि इथे वडे सुद्धा तयार आहे. आमचा एकदम टाइम झाला, आता अजून फक्त दहा मिनिटात मम्मी येणार आहे. आता आपण तिची रिॲक्शन बघू. तिला दरवाजा खोलला खोललाच वास येतो की काहीतरी नवीन बनलंय घरामध्ये.
आता कोशिंबीर बनवायची राहिली आपली.
हां, कारण कोथिंबीर बनवायची राहिली आता.
कोशिंबीर आणि पाव. कशाचा ठसका राहिला?
कशाच येतोय, कशाच येतोय?
<laughs> तुला कस काय कळालं ग?
अंदाज अंदाज.
चांगला वास येतोय का?
वास मस्त आलाय. अरे बापरे, आणली बघ मी कोथिंबीर.
हे बघा, तर हा आहे आमचा मेन्यू vada rassa सोबत कोशिंबीर. आम्ही कोशिंबीर पण बनवली, पण ती तुम्ही बघितली नाही, कारण ती स्वयंपाक झाल्याच्याच नंतर बनवली. आणि ही आता आता मम्मी टेस्ट करेल कशी झाली. आणि इकडे वरती माल दाखव. आम्ही पहिल्यांदाच vada rassa बनवला आहे. I hope की मम्मीला आवडो आणि कसा बनवला आहे हे मम्मीला विचारू आपण आता. जसं खाल्लं होतं नाशिकला तसं आहे का?
हा.
नक्की का?
हाय हाय, मस्त आहे.
तर बघ कसं झालंय.
मला पहिले कोशिंबीर खाऊ दे.
छान झालं एकदम.
<laughs> नाही, तू कसं झालं रे?
दादूला दादूला विचार, दादूला. दादा कसं झाला?
अजून खायचं आहे.
आ, काय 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 लाजू नको, लाजू नको.
त्याला अजून काय काय
काल
ते मला ते ना त्या लग्नातल्या शा शादी में फोटोग्राफर.
हा असा
खायचं काय पण टेस्ट काय करायची?
जेवढं आहे तेवढं सगळं.
एकच वेळेस.
हा.
हे काय आहे भाजी?
एकच तोंड आहे ना मग.
कसं आहे रे?
थोडं गार आहे.
हा.
अजून?
अजून अजून असा खरा रिव्ह्यू राहतो बा.
अरे अजून.
थोडं तिखट आहे.
हम्म.
हा, तिखट आहे, तिखट झालं.
नंतर तिखट टाकलं ना डायरेक्ट.
अजून
दुसरा घास ते द्या आता. एकच घासात जगं निघत का?
चांगलं जेवण होईपर्यंत एक एक घासा सांगत.
बाकी काय चांगलं.